Arogya Jagruti.
Hello पत्रकार मित्रांनो, मी आपल्यासारखाच एक पत्रकार आपल्याशी बोलणार आहे. माझा पत्रकार माझी जबाबदारी. हो मित्रांनो, ही संकल्पना मी आपल्याला बघूनच मनात आणलेली आहे आणि त्याला इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्र हो, आज आपण पत्रकारितेमध्ये इतकं रात्रंदिवस मेहनत करतो आणि प्रत्येक बातमीला प्रसिद्धी देण्यासाठी धडपडत असतो. अशातच आपल्या आरोग्याविषयी आपण कधीच लक्ष केलं नाही मित्रांनो. आपलं तर सोडा, परंतु आपल्या परिवाराचं पण आरोग्य आपण लक्षात ठेवत नाही. त्याचं कारण काय आहे? आपलं तुटपुंजे मानधनावर आपण काम करतो. यामुळे आपल्याला असं वाटतं की आपल्या पगारामध्ये किंवा आपल्या मानधनामध्ये आपल्या परिवाराचं आरोग्य आपण कसं सुरक्षित ठेवू शकतो, याकरता आरोग्य जागृतीने एक संकल्प हातात घेतलेला आहे की जे माझा पत्रकार माझी जबाबदारी. मित्र हो, 17 वर्षापासून मी पण पत्रकारिता करत आहोत. माझं वृत्तपत्र मासिक हे चालवत आहे, परंतु मी काही पत्रकारांची दशा म्हणता येणार नाही, परंतु अडचणीला सामोरं जातात तेव्हा मी बघितलेलं आहे. बरेच पत्रकार आपल्या मधून सोडून गेलेले, आपल्या परिवाराला सोडून गेले. त्याचं कारण एकच आहे का ते आपलं स्वतःचं आरोग्य व्यवस्थित करू शकले नाही. मित्र हो, आम्ही एक संकल्पना अशी आयोजित केलेली आहे की आपल्या पत्रकारांच्या परिवारांना आणि स्वतः पत्रकारांसाठी प्रथम तपासणी प्रत्येक डॉक्टरांकडे मोफत मिळायला पाहिजे आणि पुढील उपचारामध्ये काही प्रमाणात सूट दिली तर अतिउत्तम. आम्ही तज्ज्ञ डॉक्टरांशी संपर्क करत आहोत, चर्चा पण चालू आहे. यामध्ये काही डॉक्टरांचे जे सामाजिक कार्यात अग्रेसर असतात त्यांचं पण खूप चांगलं मत येत आहे का आम्ही पण सोशल काम करण्यासाठी पुढे येत आहोत. यामध्ये IMA चे जे अध्यक्ष आहे त्यांच्याशी पण चर्चा चालू आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला एक मत घेणं आवश्यक आहे. यासाठी आज आपण जो व्हिडिओ बनवत आहोत या व्हिडिओचं एकच यासाठी मी प्रसिद्धीसाठी करत नाहीये, परंतु मित्रांनो, आपल्या पत्रकाराची जी दशा झालेली आहे आणि जे अडचणीला सामोरं जातात, कारण आम्ही रात्रंदिवस फील्डवर असतो, आपल्या जेवण असतं वेळेवर, कुठं जसं खायला मिळेल ते आपण खात असतो. पण अशातच आपल्या जर आपल्याला काही रोग जडला तर आपल्याला कोण, आपल्या परिवाराला कोण सांभाळणार, हा मोठा मुद्दा आहे मित्रांनो. प्रत्येक पत्रकारची आपली आपली एक आयडेंटिटी आहे, ओळख आहे. मोठा पत्रकार असो किंवा छोटा पत्रकार असो, तो आपल्या परीने आपलं स्वतःचं कसं तरी भागत असतो. पण काही पत्रकार असे आहेत का त्यांना कोणी ओळखतच नाही.
पण एखादी जर बातमी प्रसिद्धी करायची तर सर्वच पत्रकार येतात, एका छोटा असो किंवा मोठा असो, सर्व एका ठिकाणी येतात. तर अशा पत्रकारासाठी आम्ही एक योजना आखलेली आहे, माझा पत्रकार माझी जबाबदारी. यासाठी मला आपल्या सर्वांची सहकार्याची खूप आवश्यकता आहे. धन्यवाद मित्रांनो.
Arogya Jagruti.